माय बाई, अचानक कस काय आल्या तुम्ही?
तुम्हाला भेटायला नाही आलो मी, मी माया माईला बोलायला आलो.
बसा की.
राहू द्या, तेवढी कष्ट घ्यायची काही गरज नाही. बसतो माया माईच्या खोलीत जाऊन. होय माय, माया भाषेची सोयरीक झाली आणि तुमचं मला सांगायचं काम होतं का नाही? दारच्या लोकांना सांगितलं पण घरच्या नाही सांगितलं.
आहे तसं नाहीये बाई.
तू तर बोलूच नको य. तुला लेकीच्या लेकाची कशी माया येईन? लेकाच्याच येईन की. लग्न झालं की झालं काम. आता कळलं बाई कसं गणगुर तुटतंय ते.
ए, लग्नाच्या घरात गौरू नको इथं अशी.
माय, तू आधी ते तोंड चोपडेपणा बंद कर बरं. मला एकच सांग, तुला दादाच्या लेकराची माया आहे की माया लेकराची माया आहे? मला म्हणली होती की बाई तू काय ताण घेऊ नको, दादाला सांगून तू याच पोराला पोरगी द्यायला लावती. मग आता काय झालं? त्यानं काय तुला दोन तीन तोळ्याच्या पाटल्या केल्या काय म्हणून गुन्हानं बसलीस? ती एक गुंग्या डोळ्याची पोरगी पहिले तर मला लय घंटा घंटा फोनवर बोलत होती, आत्या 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 आत्या. आता काय झालं? आता बघतो की तिच्या नवऱ्याची कोण आता वळणी करते.
बरं, काय वस्तू देती मग तू या भाषीला?
मग काय बंद कुचलं तिला वस्तू देण्यावर देतीत की तिच्या मावश्या माम्या मिरवायल्यात की आठ दिवसापासून इथं. मला सोयरीक झालेली सांगितली नाही आणि वस्तू तर बरी म्हणायलीस तू वर तोंड करून मला. ज्याचं त्याच्याकडेच वळते बाई.
लग्नाला ये मग चार आठ दिवस आधी.
हो येतो की, मोठा प्लॅन करून येतो बहिणी बहिणी.
बाई.
No, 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 no.